गणित विषयाच्या पेपर क्रमांक एकच्या मागील प्रश्नपत्रिकांचा संदर्भ घेऊन ही रणनीती आखली आहे. यात घटक निहाय प्रश्न शॉर्ट ट्रिकनं अगदी काही सेकंदात कसे सोडवावे हे सांगितले आहे. तीसपैकी तीस मार्क्स मिळविण्यासाठी या मालिकेतील प्रत्येक व्हिडिओ पहा व आपल्या शिक्षक बांधवांना शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया.
टी ई टी दोन हजार चौदा या परीक्षेत विचारला गेलेला प्रश्न आपण बघतोय. बघा, तेरा ते अठ्ठ्याऐंशी या संख्यांमधील सम आणि विषम संख्या यांच्या बेरजेतील फरक किती असा प्रश्न विचारला आहे. या ठिकाणी शॉर्टकट ट्रिक्स आपण बघूया. काय करणार, तेरा ते अठ्ठ्याऐंशी या दोन संख्या विचारात घ्या फक्त. ही सम-, विषम संख्या आहे, हिच्या पुढची विषम संख्या घ्या, या दोघींची वजाबाकी करा आणि त्याला दोनने भागा, आपलं उत्तर तयार असणार आहे. या ठिकाणी आपण पारंपरिक पद्धत वापरलेली नाही. बरेच विद्यार्थी या ठिकाणी काय करतात, तेराची पुढची संख्या चौदा अधिक सोळा अधिक अठरा अधिक वीस या पद्धतीने अठ्ठ्याऐंशी पर्यंत बेरीज करतात. नंतर विषम संख्या तेरा अधिक पंधरा अधिक सतरा अधिक एकोणीस अधिक सत्याऐंशी याची सगळ्यांची बेरीज करतात आणि दोघी बेरीजमधला फरक करतात. मित्रांनो, यासाठी जवळजवळ एक ते दोन मिनिटं वेळ वाया जातो आणि या कॅल्क्युलेशनमध्ये एखादी संख्या राहिली तर आपलं उत्तर चुकतं. यासाठी शॉर्टकट ट्रिक बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे तेरा ही विषम संख्या आहे आणि अठ्ठ्याऐंशी ही समसंख्या दिलेली आहे. मग ही विषम आहे ना, तर ही सुद्धा तुम्ही विषम करा. याच्या पुढची विषम संख्या कोणती येणार, एकोणनव्वद. म्हणून आपण काय करणार, मग ह्या एकोणनव्वद आणि तेराचा फरक काढा. हा फरक किती येतोय बघा, नवातून तीन गेले सहा, आठातून एक गेला सात. आणि या शहात्तर या फरकाला दोनने भागा. या फरकाला आपण दोनने डिवाइड केलं तर बघा, बे एक बे, बे त्रिक सहा, एक उरला झाले सोळा, बे आठ ही सोळा, म्हणजे अडतीस. याचं उत्तर असणार आहे अडतीस. म्हणजे तेरा ते अठ्ठ्याऐंशी या संख्यांमधील सम आणि विषम संख्यांच्या बेरीजला फरक तुमचा अडतीस असणार आहे. आणि असाच प्रश्न दोन हजार सोळाला रिपीट झालेला आहे. या ठिकाणी फक्त संख्या बदलल्या आहेत, तुम्ही तो प्रश्न करून बघा. टी ई टी दोन हजार चोवीसला विचारलेला प्रश्न, एक ते पन्नास पर्यंतच्या संख्येची बेरीज किती? जेव्हा जेव्हा क्रमवार संख्येची बेरीज विचारलेली असते तेव्हा आपल्याला हा फॉर्म्युला वापरायचा असतो. क्रमवार संख्यांची बेरीज म्हणजेच काय, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिला दोन गुणिला एकूण संख्या, हा फॉर्म्युला आपल्या ठिकाणी वापरायचा असतो. मग कोणत्याही क्रमवार संख्येची बेरीज आपल्याला काढता येते. मग ती क्रमवार संख्या एक पासून जरी सुरू होत असली, मध्यंतरी जरी दिली तरी हा फॉर्म्युला आपल्याला प्रत्येक ठिकाणी वापरता येतो. चला मग बघूया, पहिली संख्या कोणती आहे एक, शेवटची संख्या कोणती आहे पन्नास. यांची आपण बेरीज करूया, भागीला दोन करूया आणि गुणिला एकूण संख्या. एकूण संख्या किती, एक ते पन्नास पर्यंत संख्या किती असतील, पन्नास असतील, म्हणून गुणिला एकूण संख्या पन्नास. फक्त आपल्याला या सूत्रात किंमत टाकायची आहे. बघा, पहिले कंसात किती करा, एकावन्न छेद दोन गुणिला पन्नास. आता या दोन्ही याला बघा, बे एक बे, बे दोन चार आणि बे पंचे दहा, पंचवीसचा भाग लागला. एकावन्न गुणिला पंचवीस करा. बघा, पंचवीस एक पंचवीस पाच हातचा दोन, पंचवीस पाच पंचवीस असे आणि सव्वीस सत्तावीस म्हणजे एकशे सत्तावीस या ठिकाणी झालं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे एक हजार दोनशे पंच्याहत्तर आणि पर्याय क्रमांक एक तुमचं अचूक उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हा फॉर्म्युला वापरायचा आहे. म्हणजे क्रमवार संख्या तुम्हाला कोणती विचारली तर आपल्याला हा फॉर्म्युला वापरून उत्तर काढायचा आहे.
दोन अंकी विषम संख्येची बेरीज किती? दोनदा रिपीट झालेला प्रश्न सतरामध्ये आणि एकवीसमध्ये. तर मागे आपण जो फॉर्म्युला पाहिला क्रमवार संख्येची बेरीज, हा संख्या आपल्याला होणार आहे. बघा, दोन अंकी विषम संख्येची बेरीज, मग पहिली दोन अंकी विषम संख्या तुमची अकरा येते आणि शेवटची दोन अंकी विषम संख्या कोणती येणार? हा बरोबर, नव्याण्णव. या दोघींची आपण काय करणार? बेरीज. म्हणजे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या यांची बेरीज आणि छेदस्थानी दोन गुणिला एकूण संख्या. एकूण संख्या किती आहे? पंचेचाळीस. दोन अंकी विषम संख्या एकूण पंचेचाळीस आहेत म्हणून आपण याला पंचेचाळीसने गुणणार. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की दोन अंकी समसंख्या सुद्धा पंचेचाळीसच आहे. आणि नवलाची गोष्ट म्हणजे दोन अंकी समसंख्या आणि विषम संख्या यांच्या बेरजेतील फरक सुद्धा पंचेचाळीस आहे. हा चार्ट तुम्हाला मी देणार आहे, हा बघून घ्या एकदा. ओके, तर हा पाठ ठेवा, म्हणजे अशा प्रकारचे उदाहरण सोडवा तुम्हाला सोपं जाईल. बघूया, आपण करूया पुढची क्रिया. अकरा आणि नव्याण्णव बेरीज किती? एकशे दहा, छेदस्थानी दोन गुणिला पंचेचाळीस. आता दोन्ही आपण याला भागूया, बे एक बे, बे पंचे दहा, बे पंचे दहा, म्हणजे तुमचं पंचावन्न गुणिला पंचेचाळीस हे तुमचं उत्तर असणार आहे. याचा गुणाकार आपण करून बघूया. पंचावन्न गुणिला पंचेचाळीस हा जरा मोठा गुणाकार आहे, याला आपण सोपा बनवू शकतो. कसा करणार? मला अकराची कृती माहीत आहे ती बघा, अकरा गुणिला पाच हा पंचावन्न फोडला मी गुणिला पंचेचाळीस. आता तुम्ही साधा गुणाकार करू शकता, परंतु तुम्हाला वेळ वाचवत असेल तर ही ट्रिक वापरा. बघा, अकरा गुणिला पाच पाच पंचवीस, पाच आठचा दोन, चार पंचवीस दोन बावीस, म्हणजेच अकरा गुणिला दोनशे पंचवीस तुमचं उत्तर आलं. आता अकराने गुणताना कोणत्या संख्या तशीच ठेवा, मागे मी दिलेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये, ती बघा, पाचाचा पाच ठेवा, पाच आणि दोन सात, दोन दोन चार आणि दोनाचा दोन, हे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे कोणत्याही संख्येला अकराने गुणायचं असलं या पद्धतीने आपला गुणाकार करता येतो. या ठिकाणी मला हा पंचावन्न दिसला, अकराला फोडता येतं, त्यामुळे गुणाकार सोपा वाटावा म्हणून सांगितलं. अदरवाईज तुम्ही पंचावन्न गुणिला पंचेचाळीस सारख्या पद्धतीने गुणाकार करू शकता. तर आपलं उत्तर असणार आहे दोन हजार चारशे पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक चार.